मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये घरातील सर्वजण पोलीस स्टेशनमध्ये आलेले असतात. सर्वांना समजतं की सत्या तर इथे जेलमध्ये आहे. मग सगळ्यांना मोठा धक्काच बसतो. निरूपा मात्र गप्प राहत नाही. ती म्हणते, हा अगोदरसुद्धा गुन्हेगार होता, हा आत्तासुद्धा गुन्हेगारच आहे आणि हा इथून पुढेसुद्धा गुन्हेगारच राहणार. तेव्हा सर्वजण रागातच सत्याकडे पाहतात. तर सत्याला खूप म्हणजे खूप वाईट वाटतं की आपण आपल्या हाताने ही काय दुर्दशा करून घेतली. त्यानंतर सुधाकर रावांना राग येतो. ते निरूपाला म्हणतात, निरूपा तू त्याला अजिबात गुन्हेगार म्हणू नकोस, कारण माझ्या सत्यजितने काहीसुद्धा केलेलं नाहीये. माझा विश्वास आहे, माझा सत्यजित असं कधीच करू शकत नाही. तेव्हा मीरा म्हणते, माझासुद्धा यांच्यावर अगदी 100% आहे विश्वास, हे नाही असं कधी काही करू शकत. आणि यांनी जरी कबुली दिली असेल तरीही मला माहीत आहे की हे असं चुकीचं पाऊल कधीही उचलणार नाही. नक्कीच त्यांच्यावर खोटा आळ घेतलेला आहे किंवा काहीतरी गैरसमज झालेला आहे असं मीराचं मन आतून तिला सांगत असतं. तर मीराच्या या बोलण्यावरती निरूपा मात्र तोंड वाकडं करत असते, कारण तिला फक्त एकाच अँगलने सत्याकडे पाहण्याची आता सवयच झालेली असते. त्यानंतर मीरा रिक्वेस्ट करते, इन्स्पेक्टर साहेब खरंच यांची काही चूक नाही आहे, मला ना तुम्ही फक्त 2 मिनिटे यांच्याबरोबर बोलण्याची परमिशन द्या, मी त्यांच्याबरोबर बोलते, म्हणजे सगळे गैरसमज ना दूर होतील, असं म्हणून ती हात जोडते. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब काहीच बोलत नाही. तर मीरा पुढे जाते आणि सत्याकडे पाहतच राहते. त्याचा हात प्रेमाने विश्वासाने ती हातात घेते आणि विचारते, अहो बोला की नक्की काय झालं, तुम्ही इथे जेलमध्ये कसे काय, मला सांगा बरं. तेव्हा तो खाली मान घालून उभा राहतो. तर निरूपा फक्त तोंड वाकडं करून मान हलवते, कारण हा काय सांगणार आता हिला असं तिच्या मनात येत असतं. देविका पंकजसुद्धा रागातच आता पाहत असतात, कारण ते सुद्धा आता सत्याचा रागराग करत असतात. मीरा इकडे विश्वासाने म्हणत असते, मी आहे, तुम्ही फक्त मला सांगा नक्की झालंय काय, आपण सगळं काही सॉल्व्ह करूयात, तुम्ही मला सांगितलं ना प्रॉब्लेम, सगळं काही व्यवस्थित होईल, असं मीरा म्हणते. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, ओ मॅडम, ही काय धर्मशाळा आहे का, कुणीही उठायचं आणि आरोपीला सुटायचं, इथे काही नियम असतात, कायदे कानून असतात, तुम्हाला कळत नाही का, असं म्हणून ते मीरावर चिडतात. आता सत्याला असं आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये उभं केल्यामुळे मीराला खूपच वाईट वाटतं. ती आता सत्याकडे पाहतच राहते. त्यानंतर देविका, निरूपा आणि पंकज मात्र हसत असतात. सुधाकर राव, रवी यांना खूप वाईट वाटतं की आमच्या सत्याला आरोपी म्हणतायत. त्यानंतर इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, रीतसर परमिशन घेऊन यायची आणि मगच भेटायचं, समजलं? मग मीरा अगदी पोटतिडकीने विचारते, हो काय झालंय सांगा तरी, एक शब्द तरी बोला. पण सत्याच्या तोंडातून शब्दसुद्धा फुटत नसतो, कारण मीराला माझी खूप काळजी आहे हे सत्याला स्पष्टपणे दिसत असतं आणि उगीच हिला टेन्शन द्यायला नको असंही मनातून त्याला वाटतं. तर आता ओ मॅडम, पाटील, वाघमारे लवकर इकडे या आणि यांना बाहेर काढा असं इन्स्पेक्टर साहेब म्हणतात.
त्यामुळे आता हवालदार मॅडम तेथे येतात, मीराचा हात पकडतात आणि फरफटतच तिला बाहेर काढू लागतात. परंतु मीराने सत्याचे हात अगदी घट्ट पकडवून ठेवलेले असतात, त्यामुळे आता मीरा काही बाहेर जात नसते. त्यानंतर ते मीराला खूपच जोरात ओढतात, त्यामुळे मीराचा हात सत्याच्या हातातून सुटतो. दोघेही एकमेकांकडे पाहतात तर निरूपा इशारा करून पंकज देविकाला म्हणते, चला आपण निघूयात. मग सगळेजण आता बाहेर येतात तर मीराला चक्क त्या हवालदार मॅडम असतात त्या बाहेरच ढकलतात. त्यामुळे आता सुधाकर राव आणि रवी या दोघांनाही खूप म्हणजे खूप वाईट वाटतं. त्यानंतर संध्याकाळी आता निरूपा पंकज देविकाला आवाज देत असते. ते दोघेही आता बाहेर येतात आणि आल्यानंतर समोर पाहतात तर निरूपाने आता पंचपक्वानाचं जेवण बनवलेलं असतं. तेव्हा पुरणपोळीचा बेत तिने केलेला असतो. ती तिघांसाठीही ताट वाढून घेते. पंकज लगेचच बाहेर येतो, त्या पाठोपाठ देविकासुद्धा. आणि जेवणाच्या टेबलवर ते अशी मस्त भरलेली ताटं पाहतात आणि त्यांच्या तोंडाला पटकन पाणी सुटतं. पंकज बसतो आणि म्हणतो, अरे वा मम्मा, आज काय अगदी पुरणपोळीचा बेत, काय गं मम्मा आज आहे तरी काय, असं तो विचारतो. तेव्हा देविकासुद्धा विचारते, आई बोला ना, अहो काही स्पेशल आहे का आज? त्यावेळी निरूपा हसतच म्हणते, आज आपल्यासाठी खूप आनंदाचा दिवस आहे, कारण घरातली जी पनवती होती ना ती कायमची टळली, असं म्हणून ते तिघेही आता हसू लागतात. मीरा तेथे येऊन सगळं बोलणं ऐकते आणि तिला आता प्रचंड राग येतो आणि ती रागातच निरूपाकडे पाहते. त्यानंतर निरूपा म्हणते, शेवटी ज्याच्या कर्माने ज्याला जिकडं जायचं आहे ना तो तिकडेच जाणार. आता तूच बघ ना, आपल्याला नवीन फ्लॅट मिळू नये यासाठी या लोकांनी अगदी जीवाचं रान केलं. कोण तो काळा कोटवाला उभा केला, पण आत्ताच बघ ना तू कशी फिट्टन फाट झाली. तेव्हा पंकज आणि देविका दोघेही मीराकडे पाहून हसतात. तर मीराच्या मात्र तळपायाची आग आता मस्तकात गेलेली असते की माझा नवरा तिकडे जेलमध्ये असताना हे इकडे अगदी पंचपक्वान बनवून खातायत, या गोष्टीचा तिला राग आलेला असतो. त्यानंतर निरूपाचं तोंड काही गप्प राहत नाही. ती म्हणते, आपल्याला नवीन फ्लॅट नाही मिळाला ना ते ठीक आहे, पण त्या पनवतीला शोभेल असं हक्काचं घर त्याला मिळालं, तो जेलात नाही का गेला, असं म्हणून निरूपा वेड्यासारखी हसते. मग दे टाळी बरं, असं म्हणून निरूपा टाळी द्यायला सांगते. तर मीरा अजूनच रागात तिच्याकडे पाहते. तेव्हा आता ठीक आहे, तुला द्यायची नसेल तर तू देऊ नको, माझ्या बबड्या दे रे टाळी, असं म्हणून निरूपा देविका आणि तिच्या बबड्या करून टाळी घेते. हा सगळा प्रकार सुधाकर राव तेथे येऊन पाहतात आणि त्यांनाही खूप राग येतो. तेव्हा तुम्ही आलात का हो, बसा, बघा मी कसं पंचपक्वानाचं जेवण केलंय, पुरणपोळीवर आता ताव मारा, असं निरूपा म्हणते. तेव्हा सुधाकर राव रागातच विचारतात, काय गं जनाची नाही तरी मनाची ठेव. आपला मुलगा तिकडे जेलात आहे आणि तुला इथे पंचपक्वान सुचतंच कसं गं, असं रागातच ते तिला जाब विचारतात. तेव्हा निर्लज्ज निरूपा म्हणते की अहो आता तो जेलात आहे म्हणून तर सुचतंय ना मला, कारण ज्याची जेवढी लायकी असते ना तेवढंच त्याला मिळतंय. जेलात मिळेल की ते पोलिसांच्या लाठीचं पंचपक्वान, असं हसतच निरूपा म्हणते. निरूपासोबत आता पंकज देखील सत्याच्या या अवस्थेवर हसत असतो. मग रागातच सुधाकर राव तिच्याकडे पाहतात. तेव्हा निरूपा म्हणते, मी काय म्हणते, तुम्ही जेवायला बसा ना, तुम्ही जरा एकदा सुरुवात करा, एवढं मस्त जेवण आहे ना, आपोआपच तुमच्या घशाच्या खाली घास उतरेन बघा. तेव्हा सुधाकर राव म्हणतात, निरूपा तुझं हे जे काही चाललं आहे ना त्यामध्ये मी अजिबातच तुझी कोणत्याही गोष्टीत साथ देणार नाही, समजलं? आणि एक घाससुद्धा मी खाणार नाही तुझ्या हातचा. तेव्हा रवीसुद्धा निरूपा, पंकज, देविकाकडे खूपच रागात पाहत असतो. त्यानंतर मीरा म्हणते, बाबा अहो सोडा की, कारण यांच्यासोबत वाद घालून ना काहीसुद्धा होणार नाही. तेव्हा सुधाकर राव म्हणतात, तुझंही बरोबरच आहे, कारण दगडावर डोकं आपटून ना आपलंच डोसकं फुटतं. तेव्हा रागातच निरूपा विचारते, आता दगडावर डोकं आपटलं ना आपलंच डोसकं फुटणार ना, दुसरं कुणाचं फुटणार? आणि आता ते डोसकं जर पनवतीचं असेल तर मग दगड फुटेल, डोसकं नाही फुटणार त्याचं, असं म्हणून ती आता पुन्हा एकदा हसते. तेव्हा पंकज आता म्हणतो, पण त्याला डोकं नाहीच आहे ना. बरं ते जाऊ दे मम्मा, पुरणपोळी मात्र कमाल झालीये. तेव्हा या तिघांचा मीराला रवीला खूप राग आलेला असतो, पण ते गप्प राहतात. त्यानंतर पंकज म्हणतो, पप्पा माझं ऐका ना, तुम्ही पुरणपोळी बसून खाऊन घ्या, नंतर अजिबात काही राहणार नाही तुम्हाला शिल्लक. मग आता देविका विचारते, तुला आमरस वाढू का रे? तेव्हा तो म्हणतो, हो हो वाढ ना. मग निरूपा लगेचच त्या दोघांना म्हणते, भरपूर खा हा. तेव्हा सुधाकर रावांना आता असं वाटत असतं की या पंक्याच्या 2-3 कानाखाली मारावात. आता ते खूपच शांत राहतात. त्यानंतर मीरा म्हणते की बाबा तुम्ही जेवण करून घ्या, असं उपाशी राहणं तुमच्या तब्येतीसाठी चांगलं नाही. तेव्हा सुधाकर राव म्हणतात, बाळा सकाळपासून तू सुद्धा उपाशी आहेस, तू सुद्धा काही खाल्लेलं नाही, त्यामुळे तू सुद्धा जेवण करून घे. मग हे तिघेही त्रिकूट रागातच मीराकडे पाहतात. पण मीरा म्हणते, नाही बाबा, हे असे उपाशी असताना मी कशी जेवण करू शकते, कारण माझ्या घशाखाली घास नाही उतरणार. मग आता सुधाकर रावांना समजतं की मीराचं सत्यावर किती प्रेम आहे. आपला नवरा अडचणीत असताना मीराला सुद्धा काही सुचत नाहीये. तेव्हा रवी म्हणतो, मला नाही वाटत सत्यादादाने काही खाल्लेलं नसताना मीरा वहिनी काही खाईल म्हणून. मी आलो हा, असं म्हणून रवीसुद्धा न जेवता आता रूममध्ये जातो. मीरासुद्धा आता त्यानंतर तेथून जाते. सुधाकर राव मीराकडे पाहतात आणि मनातच म्हणत असतात की मला माझ्या पोरीची ही झालेली अवस्था पाहवत नाही, कारण सत्यजित तिकडे अडचणीत असताना मीराला इथे काही सुचणार नाही हे मला माहीत आहे. परंतु सत्यजितने सुद्धा काय घोळ घालून ठेवलाय ना तेच कळत नाही. हे नवीन कोणतं संकट आमच्यासमोर आलंय ना मलाच माहीत नाही, असा सुधाकर राव विचार करतात. तर निरूपा पंकज आणि देविका तिघेही आमरसावर ताव मारतात. मग निरुपा म्हणते, वाव किती मस्त झाली ना पुरणपोळी. तेव्हा रागातच सुधाकर राव तिच्याकडे पाहतात आणि मान हलवतात. त्यानंतर ते तेथून जातात. दुसरीकडे सत्याला मीराची खूप आठवण येत असते, त्याच्या वडिलांची खूप आठवण येत असते, कारण माझ्यामुळे आता सर्वांना त्रास होणार हे चांगलंच त्याला माहीत असतं. त्याच्या डोळ्यातून पाणी येत असतं. तेवढ्यातच गायकवाड तेथे येतात आणि त्याच्यासमोर एका ताटलीमध्ये वरण भात ठेवतात. तेव्हा सत्या ताटाच्या पाया पडतो आणि तो जेवण्यासाठी नकार देतो. त्यानंतर सत्या मनातच विचार करतो की हे काय घडून बसलंय, कारण माझ्या बापाला खूप मोठा शॉक बसलाय, माझा बापसुद्धा तिकडे उपाशी असेल आणि धूमकेतू अन्न काय तर पाणीसुद्धा तिच्या घशाच्या खाली आता उतरणार नाही आणि माझ्यामुळे त्यांना पुन्हा एकदा त्रास सहन करावा लागला. काय वाटत काय असेल त्यांना माझ्यामुळे. पण जेव्हा त्यांना समजेल ना की मी हे सगळं काही आपलं घर वाचवण्यासाठी केलंय आणि एका मुलाचं आयुष्य वाचवण्यासाठी करतोय, तेव्हा त्यांना नक्कीच भारी वाटेल आणि मला सगळेजण अगदी व्यवस्थित समजूनसुद्धा घेतील. फक्त हे कळेपर्यंत तुम्ही काही मनाला कोणत्याच गोष्टी लावून घेऊ नका. त्यानंतर इन्स्पेक्टर साहेब तेथे येतात, सत्याला अशी काठी दाखवतात आणि म्हणतात, ए खाऊन घे गुपचूप. तेव्हा सत्या बिचारा रडत असतो आणि म्हणतो, मला नको आहे खायला, कारण माझा बाप आणि माझी बायको उपाशी असताना माझ्या घशाखाली माझा कणसुद्धा कधीही उतरणार नाही. मग इन्स्पेक्टर साहेब रागातच म्हणतात, कसा खात नाही ना ते मी बघतोच, तुला सांगितलं ना एकदा खा म्हणून तर खायचं गुपचूप. तरीही सत्या अजिबातच खात नाही, तो हट्ट करून राहतो. त्यानंतर वाघमारे इकडे या पटकन असं म्हणून रागातच इन्स्पेक्टर साहेब त्यांना बोलवतात. वाघमारे तेथे येत यस सर असं म्हणतात. तेव्हा उद्यासुद्धा त्याच्यासमोर हेच ताट तुम्ही ठेवायचंय असं इन्स्पेक्टर साहेब म्हणतात आणि नाही खाल्लं तर चांगलं चोपूनसुद्धा काढायचं. तेव्हा गायकवाड ठीक आहे सर असं म्हणतात. त्यानंतर गायकवाड आतमध्ये येतात आणि सत्याला विचारतात, काय रे नाही खायचं ना, राहा उपाशी असं म्हणून ते ताट पुन्हा बाहेर घेऊन जातात. तर सत्या मात्र अगदी शून्यातच असतो, त्याला काय करावं सुचत नसतं. दुसरीकडे सुधाकर राव हे आता एकदम शांतपणे हॉलमध्ये बसलेले असतात. तेव्हा त्यांना त्या सगळ्या गोष्टी आठवतात की कशाप्रकारे आम्ही पोलीस स्टेशनमध्ये गेलो आणि माझा सत्यजित तिथे जेलमध्ये असल्याचं मला समजलं, पण झालं काय माझ्या सत्यजितला, याला तुम्ही आतमध्ये टाकलंच कसं, असं आता इन्स्पेक्टर साहेबांना सुधाकर राव विचारतात. तेव्हा याच्या हातून एका माणसाचा ॲक्सिडेंट झाला आणि तो त्यामध्ये गेला असं सुधाकर रावांना समजतं. सगळे पोलीस स्टेशनमधील प्रसंग आता सुधाकर रावांना आठवतात आणि ते सगळे आठवल्यानंतर त्यांना खूपच वाईट वाटतं. तेव्हा मीरा तेथे येते, तिने त्यांच्यासाठी ताट आणलेलं असतं. मग मीरा म्हणते, ऐका ना बाबा, थोडं खाऊन घ्या. तेव्हा तुम्ही जेवला नाहीत ना अजून?
घ्या बरं, तुम्हाला औषधं घ्यायची आहेत ना, जेवण करा असं मीरा हट्टाने म्हणते. सुधाकर राव म्हणतात, नको, मला काहीच नको आहे, माझा सत्यजित तिकडे उपाशी असेल. तेव्हा सत्यजितची आठवण काढत सुधाकर रावांच्या डोळ्यात पाणी येतं. मीरा म्हणते, त्यांना काहीसुद्धा होणार नाही, हे पहा तुम्ही जेवण करून घ्या, ते एकदम ठीक असतील, मी त्यांना बाहेर काढेन. तेव्हा माझा मुलगा पण तिकडे उपाशी असेल, मी कसं जेवणार असं ते म्हणतात. मग आता मीरा म्हणते, मला माहिती आहे बाबा ते तिकडे जेवण करणार नाहीत, परंतु मी त्यांच्यासाठी ना उद्या तिकडे चपाती आणि भाजीचा डबा घेऊन जाणार आहे. आणि तिकडे गेल्यानंतर ते पहिला प्रश्न मला काय विचारणार माहिती आहे, माझा बाप जेवला का? मग मी काय उत्तर देऊ सांगा बरं त्यांना. पण मी काही त्यांच्याशी खोटं बोलतच नाही. मी त्यांना जर सांगितलं ना तर ते सुद्धा जेवणार नाही, आणि असं चालेल का मग तुम्हाला? असं मीरा सुधाकर रावांना कोंडीत पकडते. आता अगदी लहान मुलासारखी समजूत काढून मीरा हट्टानेच रावांना घास भरवते. तेव्हा सुधाकर राव मीराकडे पाहतच राहतात की आपल्या पोटच्या मुलीसारखी माझी सून काळजी घेतीये. त्यांचे डोळे आता पाणवतात, अजूनही त्यांना जेवण भरवत असते. त्यानंतर मीरा म्हणते, बाबा तुम्ही अजिबातच रडू नका, मी सगळं काही अगदी ठीक करेन. तर मीराच्या हातूनच आज सुधाकर राव हे जेवण करतात. मग मीरालाही जरा बरं वाटतं की यांच्या पोटात थोडं का होईना अन्न गेलं. मग मीरा म्हणते, मी तुमच्यासाठी औषधं घेऊन येते हा. तेव्हा सुधाकर राव हो म्हणतात. त्यानंतर औषधं देऊन लगेचच मीरा त्यांना झोपायला जायला सांगते. तेव्हा सुधाकर राव आतमध्ये झोपण्यासाठी जातात. दुसऱ्या दिवशी आता मीराला असं वाटत असतं की कधी एकदा मी जेवण बनवेल आणि सत्यजितला नेऊन देईल. मग सकाळी लवकर उठून ती जेवण बनवते आणि लगेचच पोलीस स्टेशनमध्ये येते. तेथे गेल्यानंतर लगेचच गायकवाड आता तिला अडवतात आणि कोण पाहिजे असं विचारतात. तेव्हा मला यांना भेटायचं आहे असं मीरा म्हणते. तेव्हा हे म्हणजे कोण असं गायकवाड विचारतात. तेव्हा सत्यजित यांना भेटायचं आहे असं मीरा सांगते. मग आता त्या गुंडाला भेटायचं आहे का तुला असं गायकवाड विचारतात. तर सत्याला आता समजतं माझी मीरा मला भेटायला आली, म्हणून तो डोकावून डोकावून मीराकडे पाहतो. मग आता मीरा म्हणते, ऐका, त्यांना गुंड वगैरे म्हणू नका, ते गुंड नाही आहेत. त्यानंतर गायकवाड म्हणतात, मॅडम इथे येणारे सगळेजण एकाच माळेचे मणी असतात, त्यामुळे तुम्ही आम्हाला सांगू नका कुणाला गुंड म्हणायचं आणि कुणाला चांगला माणूस म्हणायचं. हे ऐकून आता सत्याला वाईट वाटतं. आणि हे पहा, गुन्हेगाराला जर तुम्हाला भेटायचं असेल तर साहेबांची रीतसर परवानगीसुद्धा घ्यावी लागेल असं गायकवाड जेव्हा म्हणतात ना, म्हणते प्लीज मला भेटू द्यात अशी रिक्वेस्ट ती करते. पण आता गायकवाड ऐकायलाच तयार नसतात. तेवढ्यातच इन्स्पेक्टर साहेब तेथे येतात आणि विचारतात, काय चाललंय इथे गोंधळ गडबड? मीरा हसतच म्हणते, नाही काही साहेब, काहीच चाललं नाही इथे, पण मला सत्यजित यांना भेटायचंय आणि तुमची परमिशन हवी आहे. तेव्हा सॉरी, तुम्हाला भेटता येणार नाही असं रागातच ते म्हणतात. मीरा म्हणते, अहो असं का, मला फक्त 10 मिनिटांचा वेळ हवाय, मला त्यांना एकदा तरी भेटू द्यात ना.
तर सत्या मीराचे प्रयत्न पाहत असतो. त्यानंतर आता अंताक्षरी खेळायची आहे की काय 10 मिनिटामध्ये तुम्हाला, असं इन्स्पेक्टर विचारतात. तेव्हा मीरा एकदमच गप्प राहते. मग मीरा म्हणते की असं करू नका साहेब प्लीज, अहो मला एकदा तरी यांना भेटू द्यात ना, खूप महत्त्वाचं काम आहे. तेव्हा इन्स्पेक्टर म्हणतात आता मूड नाही आहे माझा, मूड झाला की मग मी सांगेल, तेव्हाच तुम्ही त्यांना भेटा, समजलं? आणि मग नंतर तिला ते बाहेर बसायला सांगतात. तेव्हा मीरा रिक्वेस्ट करते की साहेब प्लीज मला फक्त यांना भेटू द्यात ना एकदा तरी. त्यावेळी इन्स्पेक्टर म्हणतात नाही ओ बाई, तुम्हाला किती वेळा सांगू नाही भेटता येणार म्हणून. तरीही आता मीरा ऐकत नसते. तेव्हा ओ मॅडम उठा बरं, यांना बाहेर काढा असं इन्स्पेक्टर म्हणतात. त्यावेळी मीरा म्हणते नाही नाही मी जाते बाहेर. तेव्हा मीरा आता लगेचच बाहेर जाऊन बसते. तेव्हा सत्या धूमकेतू असा मोठ्याने आवाज देतो, परंतु मीराच्या डोळ्यात पाणी येतं आणि ती बिचारी बाहेरच बसते. तिला काय करावं बाहेर सुचत नसतं, ती आपली शांतपणेच बसून राहते. त्यानंतर गायकवाड आणि वाघमारे बाहेर येतात. तेव्हा गायकवाड आता विचारतात, वाघमारे अरे ओळखलं का तू? अरे हिनेच ते शेंगदाण्याचे लाडू आणि कैरीचं लोणचं पाठवलं होतं ना, तीच आहे ही. तेव्हा वाघमारे म्हणतात अच्छा ही आहे का ती, पण गायकवाड एक नंबर बनवलं होतं रे तिने. गायकवाड म्हणतो मी काय म्हणतो वाघमारे, प्रत्येक नवऱ्याला ना अशी सुगरण बायको मिळायला पाहिजे, म्हणजे आपली चंगळ हो की नाही, असं म्हणून ते एकमेकांच्या हातावर टाळ्या देतात. तर मीरा रागातच आणि आश्चर्याने त्यांच्याकडे पाहते. ते दोघेही आता मीराने पाहिल्यानंतर एकदमच गप्प राहतात. वाघमारे पुढे येतो आणि मीराला म्हणतो काय हो मॅडम, काय चव आहे तुमच्या हाताला, अहो चिवडा तर एक नंबर बनवला होता तुम्ही, तुम्ही जो फराळ बनवला होता ना तो सगळा आम्हीच संपवला. तेव्हा वाघमारे म्हणतात बघ ना आज काय आणलंय तिने. तेव्हा मीरा लगेचच आपला डबा साईडला ठेवते, कारण तिला सत्यासाठी तो द्यायचा असतो. तेव्हा तिच्याकडून लगेचच ते हिसकावून डबा घेतात. डबा उघडतात तर मीरा म्हणते अहो असं काय करताय तुम्ही, प्लीज मी यांच्यासाठी घेऊन आले आहे तो डबा. तेव्हा गरमागरम चपात्या आणि त्यामध्ये खूप छान अशी भाजी असते, तिने खास सत्यासाठी बनवलेली असते. तर हे दोघेही त्या डब्यावर आता ताव मारतात आणि वा वा खूप मस्त भाजी झाली आहे असं म्हणतात. त्यानंतर ते दोघेही अगदी डबा संपवणारच असतात. तर मीराला खूपच राग येतो, कारण तिने खूप प्रेमाने सत्यासाठी आणलेला असतो आणि तिला माहीत असतं की सत्याने काही खाल्लं नसेल. ती रागातच त्या दोघांकडे पाहते. मीराच्या त्या भाजीचं कौतुक करत ते दोघेही रिकामा डबा तेथे ठेवतात आणि आतमध्ये जातात. तर मीरा बिचारी एकटीच रडत बसते. मध्ये इन्स्पेक्टर गावडे हा विक्रमला कॉल करतो. इकडे विक्रम कॉल रिसीव्ह करत गावडे बोला ना असं म्हणतो. मग काय म्हणतात आमचे पाहुणे बरे आहेत ना, पाहुणचार अगदी व्यवस्थित सुरू आहे का असं विचारतात. तेव्हा गावडे म्हणतो काळजीच करू नको, अगदी व्यवस्थित पाहुणचार सुरू आहे. त्याची बायको आत्ता आली होती, डबा घेऊन आली होती त्याच्यासाठी. मी म्हटलं तुम्हाला भेटण्याची परमिशन नाही मिळणार. मी म्हटलं तिला माझा मूड नाही आहे, जोपर्यंत माझा मूड होत नाही ना तोपर्यंत तुम्हाला भेटता येणार नाही आणि तिच्या त्या नवऱ्याला ना रात्रभर मी उपाशी ठेवलाय. तेव्हा विक्रम हसतो आणि म्हणतो, अरे वा, अशीच खातिरदारी कर तू आता. दोघेही सत्याविषयीच बोलू लागतात. दुसरीकडे रिया ही रवीला सारखा सारखा कॉल करत असते, परंतु रवी कॉलच रिसीव्ह करत नसतो. तेव्हा रिया थोडी वैतागते आणि म्हणते, हा फोन का रिसीव्ह करत नाही माझा? किती ॲटिट्यूड भरला आहे याच्यामध्ये. मी त्याला कित्येक वेळा सांगितले माझ्याशी बोलणं असं थांबवू नको, पण तो ना ऐकतच नाही. त्याने तर आता पूर्णपणे माझ्याबरोबरचे संबंधच तोडून टाकले आहेत. असं का करतो ना तो, मलाही समजत नाही आहे. मग तिला एका गोष्टीची भीती वाटते की रवी आमच्यातलं प्रेम तर विसरला नसेल ना? पण स्वतःच्या मनाला समजावत म्हणते, नाही नाही रवी, तू कितीही आपल्यातलं प्रेम विसर रे, पण मी ते कधीही होऊ देणारच नाही. असं म्हणून ती पुन्हा एकदा 2-3 वेळा कॉल ट्राय करते. तिचा फोनच तो रिसीव्ह करत नसतो. त्यानंतर तिच्या लक्षात येतं की मीरा, आता मीरा नक्कीच माझी काहीतरी हेल्प करेन आणि ती रवीला बरोबर समजावेन, असं म्हणून ती मीराला लगेचच कॉल करते. इकडे मीरा शांतपणे बाहेर बसलेली असते आणि रियाचा आलेला कॉल रिसीव्ह करत विचारते, काय झालं रिया, हॅलो, बोल ना अगं. तेव्हा रियाने रवीसाठी आता कॉल केलेला असतो, तर ती विचारते, अगं मीरा काय झाले सांग ना, तुझा आवाज जरा दबका येतोय म्हणून विचारते. तेव्हा मीरा म्हणते, अगं काही नाही, तू बोल ना, तुझं काय काम होतं. मग आता मीरा म्हणते, अगं काही नाही. तेव्हा तू खोटं बोलू नकोस हा मीरा, मग तुझ्या आवाजावरून मला समजतंय की असं काहीतरी मेजर घडलंय, नाहीतर तू अशी कधीच नसते, तू नेहमी उत्साही असते आणि आज असं मेजर काहीतरी घडलंय त्यामुळे तुझा आवाज एवढा कमी येतोय मला. सांग ना अगं काय झालं मीरा, तू मला सांगू शकतेस. मीरा, तू जर मला सांगितलं तर माझ्याकडून पॉसिबल होईल तेवढी हेल्प मी नक्कीच करेन. तरीही मीरा काहीही सांगायला तयारच नसते. त्या काळजीने मीराच्या डोळ्यात पाणी असतं. त्यानंतर अगं बोल ना मीरा, काय झालं असं ती विचारते. तेव्हा मीरा म्हणते, अगं काय आणि किती सांगू मी तुला, आता काय काय माझं दुःख सांगू तुला कळतच नाही. तेव्हा सत्याच्या बाबतीत जो काही प्रकार आता घडलेला आहे ना तो सगळा काही आता मीरा ही रियाला सांगते आणि हे ऐकून रियाच्या पायाखालची जमीनच सरकते. त्यानंतर मीरा म्हणते, आणि आता हे लॉकअपमध्ये अडकले आहेत, काय करू सांग बरं, कसं सोडवू यांना मी. मग आता रिया म्हणते, करू आपण काहीतरी, तू नको टेन्शन घेऊस. त्यानंतर मीरा रडते आणि म्हणते, अगं पण मी इथे पोलीस स्टेशनमध्ये यांना भेटण्यासाठी आले, नक्की काय झालंय हे जाणून घेण्यासाठी आले, तर हे मला भेटायलासुद्धा देत नाही. कोण रियाला धक्का बसतो आणि ती मोठ्यानेच विचारते, हॉट, अगं तू तिथे पोलीस स्टेशनमध्ये गेली आणि तुला ते भेटायला देत नाही आहेत का? मीरा म्हणते, नाही ना गं.
रिया म्हणते, ऐक, तू तिथेच आहे ना त्या पोलीस स्टेशनमध्ये, तू तेथेच थांब, अजिबात जाऊ नको कुठे, मी बघते माझ्याकडून काही मदत होते का, आणि रिलॅक्स हा मीरा, असं म्हणून रिया फोन ठेवते आणि विचार करते की आता मीराला मदत कशी करता येईल. तर आता मीराला सुद्धा बरं वाटतं, कारण रिया काही ना काही मदत करेलच असा मीराचा विश्वास असतो आणि त्यामुळेच मीरा ही आता कधी एकदा रियाचा रिप्लाय येईल याकडे लक्ष देऊन असते आणि सारखी सारखी मोबाईलकडे पाहते. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये रिया आता सत्याला भेटण्याची मीराला परमिशन मिळवून देते. त्यामुळे मीरा लगेचच आता सत्याला भेटण्यासाठी जाते. तेव्हा सत्या विचारतो, धुमकेतू, मला माहीत होतं तू येणार आणि माझ्यासाठी डबासुद्धा आणणार, मला सांग आणलाय ना तू डबा, असं म्हणून सत्या आता डबा उघडतो तर तो डबा पूर्णपणे रिकामा असतो. तेव्हा सत्याला खूपच वाईट वाटतं. तो म्हणतो, अगं खूप भूक लागली होती मला. त्यावेळी मीरा म्हणते, अहो मी डबा आणला होता, पण या दोघांनी ना तुमचा डबा माझ्याकडून हिसकावून घेतला आणि सगळा खाऊन टाकला. हे ऐकता सत्याच्या तळपायाची आग मात्र मस्तकात जाते. तेव्हा सत्या हा रागातच आता त्यांच्याकडे पाहतो. तर आता मित्रांनो, अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.